नमस्कार. आज आपण हवायन एअरलाइन्सवर जो सायबर हल्ला झालाय त्याबद्दल बोलणार आहोत.
हो. बरोबर.
अमेरिकेतील ही दहाव्या क्रमांकाची मोठी एअरलाईन आहे आणि बातमीनुसार त्यांच्या काही अंतर्गत I T प्रणालींमध्ये यामुळे व्यत्यय आलाय.
हा.
तर नक्की काय घडलंय आणि याचे काय परिणाम असू शकतात यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच.
सगळ्यात आधी, आणि मला वाटतं ही खूप महत्वाची गोष्ट आहे, एअरलाईनने स्पष्ट केलंय की या सायबर घुसखोरीनंतरही विमानसेवा आणि प्रवाशांची सुरक्षा ती अबाधित आहे.
हम्म. हो, ते त्यांनी लगेच क्लिअर केलंय.
वेळापत्रकानुसार विमाने उड्डाण करत आहेत, म्हणजे प्रवाशांनी घाबरण्याचं कारण नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर, हे महत्वाचं आहे, कारण लगेच अफवा पसरू शकतात.
हो ना. आणि ही काही लहान एअरलाईन नाहीये, म्हणजे जवळपास सात हजारापेक्षा जास्त कर्मचारी आहेत.
हो.
अमेरिकेतली पंधरा शहरं आणि आशिया पॅसिफिकमधली दहा आंतरराष्ट्रीय ठिकाणं, रोजची सुमारे दोनशे पस्तीस उड्डाणं.
खूप मोठं ऑपरेशन आहे त्यांचं. त्यामुळे याचा परिणाम खूप मोठा होऊ शकला असता.
अगदी.
आणि म्हणूनच मला वाटतं त्यांनी जे लगेच बाहेरच्या सायबर सुरक्षा तज्ज्ञांची मदत घेतलीय आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणांना, म्हणजे लॉ एन्फोर्समेंटला तपासात सामील केलंय, हे अगदी योग्य पाऊल आहे.
हो. हो, प्रतिसाद खूप महत्वाचा असतो अशा वेळी.
नक्कीच. म्हणजे नुकसान मर्यादित ठेवणं आणि पुरावे गोळा करणं हे सगळं वेळेवर व्हायला हवं.
त्यांच्या वेबसाईटवर पण एक सूचना टाकली आहे त्यांनी याबद्दल.
अच्छा.
पण त्याचबरोबर हेही सांगितलंय की बुकिंग आणि फ्लाईट्स नॉर्मल सुरू आहेत.
हम्म.
पण मला एक वाटतं, फक्त एक सूचना पुरेशी असते का? कम्युनिकेशन अजून कसं चांगलं करता आलं असतं? आणि विशेष म्हणजे अलास्का एअरलाइन्स.
जी आता हवाईयांची मालक आहे.
हो, बरोबर. त्यांनी पण अशीच सूचना दिली आहे.
म्हणजे दोन्ही कंपन्यांच्या एकत्रित सायबर सुरक्षेचा मुद्दा येतो इथे.
अगदी.
आणि इथे एफ ए एची भूमिका पण महत्वाची आहे, म्हणजे फेडरल एव्हिएशन ॲडमिनिस्ट्रेशन.
अमेरिकेची हवाई वाहतूक नियामक संस्था.
हो, त्यांनी पण स्वतंत्रपणे कन्फर्म केलंय की विमान सुरक्षेवर काही परिणाम नाहीये आणि ते लक्ष ठेवून आहेत परिस्थितीवर.
बरं झालं, म्हणजे सरकारी यंत्रणा आणि एअरलाईन यांच्यात समन्वय आहे.
हो, जो गरजेचा असतो अशा वेळी.
हे सगळं ठीक आहे की सुरक्षा अबाधित आहे, पण मग प्रश्न येतोच की हल्ला नक्की होता कसा? म्हणजे तो रॅन्समवेअर होता का?
हाच तर मुद्दा आहे.
की फक्त कोणीतरी सिस्टममध्ये अनधिकृतपणे शिरलं होतं आणि म्हणून खबरदारी म्हणून त्यांनी काही सिस्टम बंद केल्या?
हे अजून अस्पष्ट आहे. आणि महत्वाचं म्हणजे कुठल्याही हॅकर गटाने अजून याची जबाबदारी स्वीकारलेली नाहीये.
अच्छा.
त्यामुळे हल्लेखोरांचा हेतू काय होता हे कळायला मार्ग नाही आणि ही अनिश्चितता जरा चिंता वाढवणारी आहे.
हो, खरंय. कारण रॅन्समवेअर असेल तर डेटा चोरी किंवा एन्क्रिप्शनचा धोका असतो.
बरोबर. आणि फक्त अनधिकृत प्रवेश असेल तर ते कदाचित भविष्यातल्या मोठ्या हल्ल्याची तयारी असू शकते, टेहळणी वगैरे.
आणि अजून एक चिंता वाढवणारी गोष्ट म्हणजे या घटनेच्या काही आठवड्यांपूर्वीच तेरा जूनला.
हो, WestJetवर हल्ला झाला होता, कॅनडाची दुसरी मोठी एअरलाईन.
बरोबर, म्हणजे एकामागोमाग एक अशा घटना घडतायत एअरलाईन इंडस्ट्रीमध्ये.
अगदी. WestJet आणि आता हवायन, इतक्या जवळजवळ ह्या घटना घडल्यामुळे असा प्रश्न येतो की एअरलाईन्सच्या काही विशिष्ट I T सिस्टम्समध्ये, म्हणजे बुकिंग सिस्टम किंवा ऑपरेशनल सॉफ्टवेअरमध्ये काही कॉमन कमजोरी आहे का ज्याचा फायदा घेतला जातोय?
हम्म असू शकतं. कदाचित जुन्या सिस्टीम्स असतील अजूनही वापरात.
लेगसी सिस्टम्स हा एक मोठा मुद्दा असतोच नेहमी. यामुळे एकूणच एव्हिएशन सेक्टरमधला सायबर सुरक्षेचा धोका किती गंभीर आहे हे पुन्हा एकदा समोर आलंय.
हो, कारण आता सगळे डिजिटल आहे, बुकिंगपासून फ्लाईट ऑपरेशनपर्यंत.
बरोबर. त्यामुळे एअरलाईन्सवर आता खूप दबाव आहे त्यांची सायबर सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी. फक्त टेक्नॉलॉजी नाही तर
ट्रेनिंग पण महत्वाचं आहे कर्मचाऱ्यांचं.
अगदी. ट्रेनिंग, सतत मॉनिटरिंग हे सगळंच महत्वाचं आहे.
तर थोडक्यात सांगायचं तर हवाईयन एअरलाईन्सवर सायबर हल्ला झाला, काही I T प्रणालींवर परिणाम झाला, पण चांगली गोष्ट म्हणजे विमानसेवा आणि सुरक्षा सध्या तरी ठीक आहे.
हो.
तपास सुरू आहे आणि आशा करूया की हल्ल्याचं स्वरूप आणि कारण लवकरच कळेल.
हो, आणि यातून एक मोठा धडा मिळतो की एअरलाईनसारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधांसाठी सायबर सुरक्षा किती महत्त्वाची आहे. हे हल्ले आता फक्त थिअरी नाही राहिली, ते प्रत्यक्ष घडतायत.
बरोबर.
त्यामुळे अधिक चांगली, म्हणजे अत्याधुनिक आणि सतत अपडेट होणारी सुरक्षा प्रणाली गरजेची आहे.
नक्कीच.
आणि या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हम्म
जशा एअरलाईन्स अधिकाधिक डिजिटल होत आहेत, एकमेकांशी कनेक्टेड होत आहेत, तशी त्यांची सायबर हल्ल्यांना बळी पडण्याची शक्यता वाढतच जाणार आहे, बरोबर?
हो, ते तर आहेच.
मग भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी फक्त नवीन टेक्नॉलॉजी किंवा सुरक्षा उपाय पुरेसे ठरतील की या संपूर्ण इंडस्ट्रीलाच आपल्या डिजिटल ऑपरेशन्स आणि सुरक्षेकडे बघण्याचा दृष्टिकोन, म्हणजे एक मोठा सिस्टमिक बदल करण्याची गरज आहे?
खरंय, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. फक्त तात्पुरते उपाय करून चालणार नाही कदाचित. एका मोठ्या बदलाची गरज असू शकते.